कुठल्याही चार ओळी, कारण आम्ही जेव्हा तुमची विधानसभेमध्ये धडाकेबाज भाषण ऐकतो तेव्हा तुमची ती शेरोशायरी पण आम्हाला सगळ्यांना खूप भुरळ घालते. या निमित्ताने कुठल्याही चार ओळी ज्या आम्हाला आता खरंच ऐकायला आवडतील.
<clears throat> मी खरं म्हणजे तुम्हाला सांगू का, तसा मी रामदास आठवले घराण्याचा कवी आहे.
<laughs> आम्हाला शीघ्र कविताही चालेल, हरकत नाही.
म्हणजे तुम्ही आहात आरजे, मला येत नाही फारसे,
नाही नाही.
बाहेर लावले आरसे. एक एक कविता लिहिली होती, मला आठवली तर म्हणतो ती. तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो, तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो, नसे ना का अर्थ, अनर्थ तर असतो.
वा वा, क्या बात है, क्या बात है, वा, वा.
अरे तुम्ही काय कविता कराल, पण आणि किंवा परंतु अशा अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे.
हम्म, हम्म, हम्म.
पण आणि किंवा परंतु अशा निरर्थ अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे. कविता म्हणजे जी मनाला छेदून गेली पाहिजे, हृदयाला भेदून गेली पाहिजे आणि डोक्याच्या वरून गेली पाहिजे.
क्या बात है, क्या बात है, वा वा वा.